नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दिग्रस येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दिग्रस येथील श्री गुरुदेव सेवा भजनी मंडळ यांच्या वतीने छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकातील हनुमान मंदिरामध्ये यानिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी सामुदायिक प्रार्थना आणि राष्ट्रसंत वंदनीय तुकडोजी महाराज यांचे गीत भजन याच्या माध्यमातून त्यांना आदरांजली अर्पित करण्यात आली. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते, तर महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
परंतु राष्ट्रसंतांनी आपल्या जन्मदिवशी ग्राम जयंती साजरी व्हावी ही आपली इच्छा प्रकट केली आणि त्याप्रमाणे सर्व गुरुदेव सेवक आजच्या दिवशी ग्राम जयंती म्हणून साजरी करतात. राष्ट्रसंतासारखा युगपुरुष, राष्ट्रसंतांनी आपलं सर्व जीवन ग्रामदेवतेला म्हणजे ग्रामीण जनतेला अर्पण केलं. जे ग्रामीण जनता ज्याला आपण अंधश्रद्धेच्या कचाट्यात सापडलेली होती, अशिक्षित होती, त्यांना एका सरळ रेषेत आणून आपल्या सामुदायिक प्रार्थनेच्या माध्यमातून आणि आपल्या वाङ्मयाच्या माध्यमातून संपूर्ण दलित पीडित समाज हा धार्मिक ओघात आणला. राष्ट्रसंतांनी प्रार्थनेची जेव्हा रचना केली त्यावेळेस कोणताही धर्म, कोणतीही देवता, कोणताही पंथ हे समोर न ठेवता प्रत्येक धर्मा धर्मीयांनी आपल्या आपल्या आराध्यांना या आसनस्थ बसवावं आणि त्याची प्रार्थना करावी असे राष्ट्रसंतांनी आपल्या जेव्हा अकोल्याला राजेश्वराच्या मंदिरामध्ये प्रार्थनेचं प्रकटन झालं त्यावेळेस महाराजांनी सुद्धा आपल्या भाषणामध्ये सांगितलेलं होतं.
हम भिन्न होइसे देसे परत तत्व से समेत.
म्हणून महाराजांनी म्हटलं की आपण कोण्याही धर्माचे असा, कोण्याही पंथाचे असा, कोण्याही जातीचे असा, कोण्याही पोटजातीचे असा, परंतु गुरुदेव हा सर्वस्वी आहे. गुरुपद हे देवापेक्षा सर्वात मोठा आहे आणि गुरुच्या आज्ञेशिवाय कोणत्याही सूत्राचे संचालन होत नाही. त्यामुळे राष्ट्रसंतांनी आपला सर्वस्व जीवन राष्ट्र आपले परमपूज्य अडकोजी महाराज यांच्या चरणी अर्पण करून आपलं सर्वस्वी गुरुदेवाच्या चरणी अर्पण करून या भारताला उच्च टोकापर्यंत नेण्याचा जो आपल्या वाङ्मयातून, आपल्या भजनातून, आपल्या प्रार्थनेतून जे लोकांना संदेश दिला ते संदेश घेण्याजोगता आहे. म्हणून आज आपण सर्वजण इथं राष्ट्रसंतांच्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली अर्पण करण्याकरता इथं जमलो आणि लगेच महाप्रसादाचंही सुद्धा इथं प्रयोजन आहे. म्हणून सर्वांना मी विनंती करतो की दोन मिनिटं राष्ट्रसंतांना आदरांजली अर्पण करावी अशी मी विनंती करतो. सर्वेत्र सुखेन सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. हरि ओम शांति शांति शांति. बोलो जय श्री गुरुदेव की जय, बोलो जय श्री गुरुदेव की जय, बोलो जय श्री गुरुदेव की जय, महारुद्र हनुमान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, सब साधु संतन की जय, सभी धर्म और पंथों की जय, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय, सामुदायिक प्राथमिक.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.